नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगड लागवडचं भरपूर दिवसानं चालू होती तयारी आणि शेवट आपण कलिंगड लागवड करून टाकली. तर आपण हे ऑफ सीझन अशी लागवड केली आहे, म्हणजे आपली ही हार्वेस्टिंग जून एंडिंगपर्यंत नक्कीच होऊन जाईल. पण शेतकरी मित्रांनो, ह्यात खूप मोठा रिस्क आहे, खूप मोठी आपण उडी मारली, कारण या क्षेत्रामध्ये एक 7 पुढे आपल्या कलिंगडच्या बसल्या तर आपण बी लागवड केली आहे आणि आपलं चांगल्या आणि सुंदर प्रकारे बी जर्मिनेशन झालं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या कलिंगड प्लॉटमध्ये आपण आंतरपीक घेणार आहोत मिरचीचं, जसं आपण लास्ट टाईम घेतलं होतं. मागच्या वेळेस पण आपण कलिंगड प्लस मिरची असे दोन्ही आंतरपीक घेतले होते आणि त्यात आपल्याला चांगला पैसा वाचला होता. कमी क्षेत्रामध्ये आपलं भरपूर असं उत्पन्न झालं होतं. तर यंदा पण आपण तेच प्रयत्न करणार आहोत, फक्त यंदा आहे की आपण लेट होतो आहे, आपण ऑफ सीझनमध्ये घेतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी लागवड केली आहे ह्या लागवडीमध्ये आपल्याला एक तर पैसा होईल, नाहीतर पूर्ण जो पैसा आपण या प्लॉटसाठी लावला आहे ते पूर्ण मातीत जाणार आहे. कारण कलिंगड आपलं ऑफ सीझन घुसतं आहे आणि आपल्याला पूर्ण शेतीला आपलं वड्याचं राऊंड मारलेलं आहे. कधी जूनमध्ये चांगला पाऊस पडन, वड्याला जर पाणी आलं तर आपली नक्कीच प्लॉटचे पूर्ण धिंगाणा होणार आहे, पुरा पैसा आपला वाया जाणार आहे. पण आपण त्यालाच उपाय म्हणून, म्हणजे आपली शेती आपल्या अंगावर पडू नये, आपण जो खर्च लावला आहे तो अंगावर येऊ नये, तर त्यासाठी आपण ह्याच्यात मिरची लागवड करणार आहोत, जेणेकरून आपलं कलिंगड आपल्या हातातून बी गेलं तर आपले जे 4 ते 5 तोडे जे मिरचीचे मिळतील त्यातून आपले जे खर्च आपण लावतो आहे ते खर्च आपलं वसूल व्हायला पाहिजे आणि 2 पैसे आपल्याला राहायला पाहिजे. आणि जर चांगलेच आपलं मिरची आपल्याला साथ देऊन गेली तर नक्कीच शेतकरी मित्रांनो भरपूर असा पैसा, म्हणजे वर्षाचा जेवढा पैसा एका एकरमध्ये होत असतो तो पूर्ण आपल्याला मिरची देऊन जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे मी नियोजन करत असतो, जेणेकरून आपलं कमी क्षेत्रामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न काढू शकतो, 2 पैसे आपल्याला राहतील आणि इकडं तिकडं पळावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर जवळ कधी पाणी असेल, चांगलं तुमचं नियोजन असेल, तर तुम्ही पण कमी क्षेत्रामध्ये असंच काहीतरी नवीन लागवड करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे 2 पैसे राहतील आणि व्यवस्थितपणे तुमचं वर्ष चांगलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तीव्रता खूप जास्त आहे उन्हाची, त्यामुळं जर्मिनेशनला आपल्याला कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. कलिंगडच्या बियाला एकदम छान आणि सुंदर प्रकारे जर्मिनेशन झालं आहे. आज लागवड केली, परवा आपलं लगे बीवर निघून आलं आहे. तर एवढं भारी प्रकारे जर्मिनेशन होतं आहे. तर आज जवळपास 23 तारीख आहे, आपण येणारे 25-26 तारखेला किंवा 30च्या आधी आपण याच्यात मिरची लागवड नक्कीच करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं चांगलं चांगलं पिकाची काळजी घेता आली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यंदा पाऊस भरपूर दाखवतो आहे, चांगलाच पाऊस होणार आहे. त्यामुळं जे बी पीक तुम्ही लावसान ते चांगल्या प्रकारे आणि विचार करून लावा, जेणेकरून तुमचं नुकसान व्हायला नको आणि तुम्हाला प्रॉफिट पण व्हायला पाहिजे. कारण भरपूर असा पैसा आपण शेतीत लावलेला असतो, त्या मातीमध्ये लावलेला असतो. तर त्याचा योग्य प्रकारे कधी आपल्याला उपयोग करता आला तर ठीक, नाहीतर मग शेती अंगावर बसतेच बसते, पण एक 50 लाख 1.5 लाख आपल्या अंगावर बसत असतो. तर त्यामुळं तुम्ही कोणतंही पीक करत असताना काळजी घेऊनच करा. आणि लागवड करता आली तर नक्कीच तुम्ही कलिंगड किंवा खरबूजची एक रिक्स म्हणून लागवड करा. पण अशी रिक्स झाले तर पैसे, नाही तर पूर्ण मातीत गेले पैसे, अशा रीतीनं तुमच्या लागवड होतील. आपलं नियोजन फिक्स होतं आधीपासूनच, आपण आपलं कलिंगडचं नियोजन केलं होतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कलिंगड निघाल्यानंतर आपलं याच्यात तिहेरी आंतरपीक असणार आहे. म्हणजे कलिंगड असतानाच आपण यात लागवड करणार आहोत. आपण तिहेरी आंतरपीक घेणार आहोत ह्या जागेवर आणि आपल्याला जास्तीत जास्त आपण प्रॉफिट करून घेणार आहोत. कारण येणारा समोरचा वेळ कसा असेल हे आपल्याला माहीत नसणार आहे. त्यामुळं आपण पूर्ण प्रयत्न करणार आहोत की आपल्या ह्या जमिनीत आपण जे पैसे टाकले कलिंगडसाठी ते कशा ना कशा प्रकारे लॉस कधी होत असेल तर ते आपल्याला रिकवर करता येतील, अशा प्रकारे आपण ह्याच्यात लागवड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यंदा पाऊस जास्त आहे तर त्या हिशोबाने तुम्ही लागवड करा. सध्या उष्णता म्हणजेच उन्हाची तीव्रता खूप जास्त आहे, काळजी घेत चला तुमच्या पिकाची पण तुमची पण. तर आपलं नियोजन कसं वाटतंय कसं नाही हे नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला पण काही लागवड करायची असेल तर नक्कीच तुम्ही पण विचार करून लागवड करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.